कार्यकर्ते आणि उमेदवारांच्या बैठकीसाठी खास करून उपस्थित असलेले आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, आपल्या उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या सौ रुचिताताई राजेंद्र घोरपडे, सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, आपण सर्व उपस्थित असलेले सर्व माझ्या भगिनी, जमलेल्या पत्रकार मित्रांनो, मनापासून तुम्हाला सगळ्यांना मला जरा सांगायला आज माझं सुद्धा मन हेलावलं. दमयंती आणि वैभव हे दोन दिवस झोपले नाही, केवळ झोपले नाहीत तर सतत रडत होते. आणि माझ्या ते कानावर आलं, मी त्यांना निरोप केला आणि ताबडतोब ते माझ्याकडे येऊन रात्री ही दमयंती खूप माझ्याकडे रडली, वैभव पण. आताही ती भावूक झाली तिच्या बोलण्यातून. त्याच्यानंतर धनराजनी जे बोलला तो सुद्धा भावूक झाला होता. हे नातं फक्त ना आपल्यातच मिळू शकते, हे तुम्हाला कुठे मिळणार नाही. दुसऱ्यांच्या डोळ्यामध्ये कुठल्या दुःखाचे अश्रू आणणारे लोक आहेत, आपल्याला आपल्या जिव्हाळ्याची नाती जपायची आहेत. म्हणजे तुम्हा सगळ्या भगिनींना विनंती आहे, कुठल्याही भगिनीला असं मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय, हा सन्मान फक्त आणि फक्त मिळू शकेल, दुसरं तुम्हाला कुठे मिळू शकणार नाही. आणि म्हणून कधी कधी भावनेच्या भरामध्ये आपण कधीतरी चुकतोय. मी तुम्हाला आज विश्वासाने सांगतो, जे काही दहा पंधरा लोक आपले गेले ना, त्यांना जर माझा एक फोन गेला ना तर तो परत येईल. मी एवढा जिव्हाळा जपलेला आहे. मी कधी कार्यकर्त्याला दुखवण्याचा प्रयत्न करत नाही. चुकत असेल ना तर त्याच्याकडे मी दुर्लक्ष करत असतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्याच्या लक्षात येतंय का आप्पांच्या माझ्या बाबतीत काहीतरी लक्षात आलंय म्हणून, तो आपोआप परत येतो. माझा आजचा हा स्वभाव नाही. मी ज्यावेळेला ग्रामीण भागात काम करत होतो त्या टायमाला मोबाईल नसायचे. आमची मुलं ग्रामीण भागातली, हॉटेल कुठलं नाक्यावरचं जुनं, तू नव्हतीस त्या टायमाला, आपलं ते वाईन शॉपच्या बाजूचं आराधना, आराधना किंवा तेवढ्या जागेला मुलं फिरायची. मी माझी त्या टायमाला बुलेट होती, मी बुलेटवर आलो, थोडा थांबलो मी कुठेशी, मला जर अशी मुलं फिरताना दिसली किंवा कुठे दिसली, मी उभा राहून त्या मुलांना विचारायचो, तुझ्या आईबापाला मी आता निरोप देतोय. त्यांची सगळ्यांना त्यांच्याकडं लँडलाईनवरून जाऊन सगळ्यांची नावं घ्यायचो, त्यांच्या घरी निरोप द्यायचो, तुमच्या मुलाला काही काम नसेल तर माझ्याकडे पाठवा, पण या असा उन्हाडक्यासारखा तो तिथं टपोरीसारखा उभा राहिला मला चालणार नाही. एवढा आदर्श त्या ग्रामीण भागात तयार झाला होता माझा. आणि जे घडवले मला ना, या भावनिक नात्याने मला घडवले. पैशाने राजकारणातून मी मोठा झालो नाही, तर तुमच्यासारख्यांच्या प्रेमाने मी मोठा झालोय. आणि म्हणून मी नेहमी तुम्हाला सांगत आलोय, की तुम्ही खूप चांगले कार्यकर्ते आहात, तुमचे सगळ्यांच्या मनातले, प्रत्येकाला न्याय आपण देऊ शकत नाही, आपण एकोणपन्नास जणांनाच न्याय देऊ शकतो. निश्चितपणे तुम्हाला सांगतो, प्रत्येक जण सांगतो मला शब्द द्या, मला जे करता येते ना तो शब्द मी देतो. मी कल्याण कृषी उत्पन्न समिती बाजार समिती जिंकली राजन शेठ, मी त्या टायमाला पाच लोकांना शब्द दिला होता की तुम्हाला स्वीकृत घेईल. सगळ्यांनी त्या टायमाला प्रामाणिकपणे काम केलं. वन साइड बाजार समिती भारतीय जनता पार्टीच्या आपल्या हातामध्ये दिली. मागच्या आठवड्यामध्ये ज्यांना पाच जणांना स्वीकृतचा दिला होता, मागच्या आठवड्यामध्ये पाचीच्या पाचही लोकांना स्वीकृत करून टाकलं. सांगण्याचा हेतू असा आहे, जे पाच होतात ना, मी जर पन्नास जणांना जर शब्द दिला तर ते मला पटणार नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, कारण जिल्हा परिषदला त्यांनी पाच सदस्य स्वीकृत घेतले आणि पंचायत समितीला दोन. आजही ग्रामीण भागातले सगळे कार्यकर्ते तुमच्या प्रचाराला आलेले आहेत. रोज शंभर दीडशे कार्यकर्ते आपल्या बदलापूरमध्ये फिरतात, तुम्हालाही माहिती नाही. तुमच्या प्रत्येकाच्या वार्डामध्ये मुरबाडमधला, आपल्या ग्रामीणमधला, कल्याण ग्रामीणमधला, कर्जतमधली, शहापूरमधली, जेवढ्या मंडळींच्याकडे आहेत प्रत्येकाच्या घरी आपला कार्यकर्ता जातोय, त्यांना विनंती करतोय, कमळ निशाणी आणि उमेदवाराचं नाव सांगतोय. हे परस्पर होत असतंय, नेटवर्क होत असतंय, काही कर्मचारी सगळे तुम्हाला उघड सांगतो, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आपल्याला जे आहे, माध्यमिकचे शिक्षक सुद्धा आहेत, ते पण चांगल्या पद्धतीने आपल्याला तसे काम करतात. आणि एक सांगतो तुम्हाला, हा प्रचार तुम्हाला सांगतो सगळ्यात चांगला असतो. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी अशा कोणाच्या तरी विश्वासावर कोणाचे तरी फोन येतात आणि तुम्हाला उलट विचारतात किंवा सांगतात तुम्ही घराच्या बाहेर पडू नका, जास्त महिला नाही येतात. मी सहज एक काल त्याची ट्रायल घेतली, माझा तो दुसरा नंबर आहे, बऱ्याच जणांना तुम्हाला अजून तो दिला नाही मी, किंवा तुमची घेतला नसेल, पण भक्ती डाकोरेंना मी फोन केला, भक्ती डाकोरेंना फोन केला, तिला नंबर अनोळखी वाटला, कोण बोलतंय कोण बोलतंय, ती गडबडून गेली, कुठे आले नाही इथं, हा गडबडून गेली. मला कोण पाहिजे, म्हणतो कोण तुम्ही, मी नाव नाही सांगितलं, मला मला भक्ती डाकोरे पाहिजे, त्यांनी कट केला, पण ते मी भक्ती डाकोरे नाही, डायरेक्ट सांगून टाकलं. पण मला एक विश्वास आला की ज्या वेळेला तिने तो नंबर अनोळखी दिसला आणि जर तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा नंबर असेल, तो जर परत मी भक्ती डाकोरे आहे बोललं तर ती लगेच सुरुवात करतात त्यांची, कशा करता तुम्ही थांबलात, तुम्ही या ना, तुम्हाला आम्ही हे काम देऊ, तुम्हाला ते काम देऊ, एवढे चॉकलेट आणलेत ना, ती रावलगावची जागा जी हडप केली ना ती त्याच्यासाठी वापरायला गेली.
सगळ्यात सर केले. परत फोन केला मी आणि मग तिने तिला सांगितलं, म्हणलं मी आप्पा बोलतोय. आप्पा बोलल्यावर ती रडायला लागली. आप्पा, ती पूर्ण एकदम आऊट झाली. त्याला कारण आहे, तुम्हाला सांगतो. माझं तुम्हाला सगळ्यांना विनंती, हे आठ दहा दिवस कुठलीही सोंग आणतील. दुसरंही सांगतो तुम्हाला, अजूनही एक सोंग येण्याचा प्रकार होईल. माझी उमेदवार सगळ्या त्यांना वॉर्निंग आहे की तुम्ही तुम्हाला भावनिक बनवतील. तुम्ही असं करा, तुम्ही दोन जण आहात ना, तर तुम्हाला मत आम्ही देतोय, एक मत फक्त आम्हाला द्या. हा प्रकार त्यांच्याकडून सुरुवात झाली. माझ्या कुठल्याही उमेदवाराच्या तोंडातून जर एक मत मागण्याचा आला तर त्याला दुसरं मत द्यायचं का नाही ते मी ठरवीन. मग कुठल्याही उमेदवाराने जर असा चुकीचा प्रचार केला तर माझ्या बरोबर गाठ आहे, ही उमेदवारांनी सगळ्यांनी समजून घ्यायची. मी कोणालाही माफ करणार नाही, अजिबात विचार करत नाही कुठल्याही उमेदवारांनी. मला एक नाही, आम्हाला तीन मतं पाहिजे. पहिलं मत रुचिता घोरपडे, याच्यावर पण मशीनवर पण तशाच प्रकारचं आहे. दुसरं अ वर अ मधला आणि दुसऱ्यात ब, बरोबर ना, असे ब. आपण एक नंबर अ आणि ब ही तिन्ही मतं मागायचे. त्याचबरोबर राष्ट्रवादी ज्या ठिकाणी आपली आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं मत मागायचं. आणि म्हणून आता तिथं काय सांगायला लागले माहितीये का, राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत, उमेदवार आहेत तिथं तुमच्या एका मताला माग, एका उमेदवाराला मत मागा, दुसरं आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला ते सोडून देतोय. ही दिशाभूल करण्याची पद्धत आहे, ही थांबली पाहिजे. आणि कोणी जर बोलत असेल त्याला तशात तसं उत्तर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी द्यायला शिकलं पाहिजे. एकही नाही, आमचं मत फक्त आणि फक्त या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्यासाठी कमळ निशाणीवर आम्ही मत देतोय. उमेदवार कोण आहे मला घेणं देणं नाही, हेही तुम्हाला सांगतो. कुठल्याही ठिकाणी हे चालणार नाही. आणि विश्वासाने सांगतो, किती वल्गना केल्या, किती पैसे टाकले तरी रुचिता घोरपडे अध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी आज बोलतो, एक सांगतो तुम्हाला, कोणी किती वल्गना करू द्या, माझं जाहीर आव्हान आहे त्यांना, ठामपणे सांगतो तुम्हाला, फक्त ताकद तुमची माझ्या बरोबर जी आहे, तुम्ही माझ्या पाठीशी अजिबात नका, माझ्या बरोबर राहा. पाठीशी राहणाऱ्यांच्यावर माझा विश्वास नाही, मागच्या मागे पळून जातात.
त्यामुळे माझ्या बरोबर तुम्ही राहिले पाहिजेत. तुम्हाला सांगतो, सगळी ताकद, सगळी फौज या दहा दिवसामध्ये आपल्याला बदलापूरचा कानाकोपरा पिंजून काढायचा. उलट तुम्ही खरं म्हणजे मला मला मध्ये मध्ये दोन दोन तीन तीन तास मोकळं सोडता. माझा झपाटा एवढा आहे, विचित्र आहे, तर तुम्ही मला जर एकोणपन्नास वार्डात एका दिवसात सांगितलं ना तरी पण चालेल. माझ्या मागे तुम्ही, पण मी नाही थकणार. तुम्ही माझा उपयोग जेवढा आहे, ज्या उमेदवाराला वाटतंय ना आप्पा आला पाहिजे, त्या ठिकाणी मला घेऊन जा. माझ्यामुळं कमी नाही होणार, पाच दहा वाढतील, तेवढा तरी तुम्हाला लागेल सगळ्यांना बघू. आणि हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. देशाच्या पंतप्रधानांच्यावर बदलापूरकरांचा विश्वास आहे, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा जे कामाचा झपाटा आहे त्याच्यावर विश्वास आहे आणि दिशाभूल करणाऱ्यांच्यावर अजिबात विश्वास नाही. तुम्हाला सांगतो, युतीचा धर्म जर नसताना तर खूप किस्से माझ्याकडे आहेत. आम्ही पाळलं, आम्ही खानदानी युती केलेली आहे, पण खानदानामध्ये काही गद्दार निघाले असतील तर त्याच्यामुळे ही बदलापूरची युती झाली नाही. आमची कधीच असा विचार नव्हता. आमचा पहिल्या दिवसापासून इथंच तुम्हाला मी सांगितलं होतं, आम्ही युती करायला तयार आहे. आमच्या सगळ्यांच्या मनात होतं का युती व्हावी. राज्यात आम्ही एकत्र काम करतोय, मग बदलापूरला का नको? पण तो नियतीला खरं म्हणजे मान्य नाही. ह्या आत्ताची सेना आहे ती सेना नाही. कोणी सांगावा त्याच्या सैनिक कोण येतो? सावेसारखा खानदानी सैनिक, दोघं नवरा बायको मनापासून त्यांनी आपल्याकडे कुठलीही अडचण नाही टाकली, कुठलाही विचार नाही केला. आणि मला त्या दिवशी खरं म्हणजे भारावून आलं होतं, कारण मला मी सरपंच असताना त्यांच्या वडिलांच्या सान्निध्यात मी सरपंचाचा प्रवास सुरू केलेला आहे. भास्करदादा फुलोरे, जयराम जाधव, चंदूभाई पटेल, सावेंचे वडील, अजित, अजूनही दोन तीन जणांचा ग्रुप होता. आम्ही त्याच्यामध्ये, आणि मी तरुण त्यांच्यामध्ये होतो. पण एवढं प्रेम मला मिळालं तिथून, त्या ऑफिसमध्येच बसायचो. त्या टायमाला इकडं माझा काही हे नव्हता. असते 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 संपर्क वाढत गेला आणि मी तयार झालो. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही संपर्क अशा बरोबर ठेवा तर तुम्हाला वाढाची ताकद तुम्ही तयार केली पाहिजे. कोण सांगताय आज एखाद्या वेळा अन्याय होत आहे? कधीच कोणाच्या नशिबात लिहिलेलं असेल ना ते चुकत नाही. आता ही निवडणूक आहे, ही बदलापूर नगरपालिकेची शेवटची निवडणूक आहे. दुसरी निवडणूक आपली महापालिकेची होईल आणि ती पण मी तुम्हाला या उमेदवारांना पण सांगतो, पाच वर्ष नाही, महापालिका अगोदरच करणार. वेळ प्रसंगी या नगरपालिकेला महापालिकेचा दर्जा द्यायला लावणार आणि निश्चितपणे नगराध्यक्षांचा त्या महापौर म्हणून तिथं बसतील. त्यावेळेला ऐंशी वार्ड होतील आपली. धनराज, ज्यांच्यावर आज आपल्याला वाटतंय अन्याय झालाय, न्याय द्यायला ऐंशी वार्ड होणार आहे.
त्यामुळे आपल्याला बरं मी हे नाही सांगत तुम्हाला की तुम्ही आता थांबून राहा म्हणून. तीन तारखेच्या नंतर सुद्धा आपण आपल्या भागात उलट चांगल्या पद्धतीने कामाला लागा, संघटना वाढवायला कामाला. आपला प्रवास दोन तारखेला जरी निवडणूक झाली तरी थांबवायचा नसतो. तुम्हाला मी मी निवडून आल्यानंतर माझं पहिलं लक्ष असतंय मतदार नोंदणी करा. मी निवडून आल्यावर सुद्धा तुम्हाला ताबडतोब माझ्या ऑफिसनी मतदार नोंदणी करायला सांगितली होती. मी प्रत्येकाला विचारतो किती झाली रे, माझ्यासाठी नव्हती ती, मला आता गरज नाही. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला कालच एक वर्ष निवडून आल्याचं झालं, एक वर्ष पूर्ण झालं. मी एक वर्षामध्ये जे पाहिलं ना ते खूप वेगळ्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यामध्ये आम्हाला काय वागणूक मिळते ना ते आमचं आम्हाला माहिती. पण माझ्या बदलापूरला अन्याय होता कामा नये, माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये, यासाठी कार्यकर्त्याच्या मागे मी ठामपणे उभा आहे आणि निश्चितपणे त्याला कुठेही विचार करण्याची गरज नाही. आणि चांगला योग असा मार्गशीर्ष महिना आहे, निवडणूक आहे, आपली अंबाबाई नक्कीच निवडून येईल आणि मुख्यमंत्री पण आशीर्वाद द्यायला पहिल्या गुरुवारी येतात. तो नशिबान आहे. हा महिलांच्या सगळ्यांचा योगायोग आहे. त्यामुळे तुम्ही महिलांनी जी आपली गुरुवारची मिटिंग आहे, सभा आहे, ती अशा पद्धतीने झाली पाहिजे जसं नदीवर महिलांनी जत्रा केली होती. कुठं? सटपूजन नाही, आपल्या शिवाय छत्रपती तेव्हा भावांचा तुम्ही सत्कार केला आणि तो हा अशोक पुतळा पहिला महिलांनी देवाभाऊंचा लाडक्या बहिणीच्या वतीने पहिला महाराष्ट्रातला सत्कार हा तुमच्या वतीने झाला होता. त्यामुळे तुमचं बदलापूरचं आणि देवेंद्रांचं नातं हे खूप वेगळं आहे. आताही तुम्हाला सांगतो, कोणालाही वेळ दिलेला नाही, एकमेव बदलापूर शहरासाठी त्यांनी वेळ दिली. आता तुम्ही हे विचार करा, मी जे बोलतोय, मी जे तळमळ करतोय, त्यांच्या मनात माझ्यापेक्षा जास्त तळमळ असल्याशिवाय त्यांनी दिले का? त्यांच्या मनामध्ये बदलापूरचं काहीतरी विकासाची दृष्टी असल्याशिवाय त्यांनी हो बोललीत का? मग जर मुख्यमंत्री आपल्यासाठी खास करून एवढा विचार करतात तर तुम्ही काय केलं पाहिजे हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवायचं.